नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वादग्रस्त व त्रासदायक झाड अखेर मालक व ग्रामस्थांच्या मध्यस्थीनी हटवले. मनोरमधल्या वादग्रस्त ठरलेल्या झाडाला अखेरीस आज पाडण्यात आले. मनोरमधील अगदी ग्रामपंचायतीच्या मागे असलेला भला मोठा झाड हा 30 ते 35 वर्षांपासून वादाच्या भोवऱ्यात अडकला होता. मात्र आज त्या वादग्रस्त झाडाला पाडण्यात आला आहे. झाड मालक याचं या झाडाशी असलेल भावनिक नात आणि प्रेम असल्याने त्यांचा या झाडाला कापण्यास विरोध होता. मात्र आज सांगितलं जात आहे की त्या झाडाचा अनेकांना त्रास होत होता, त्यामुळे झाड मालकाच्या सहमतीने ते झाड अखेर आज पाडण्यात आले आहे. मनोर ग्रामपंचायतीने यावेळी महत्वाची भूमिका घेत येथील झाड मालक आणि रहिवाशांशी चर्चा केली आणि त्या चर्चेदरम्यान योग्य निर्णय घेत ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थांच्या मदतीने अखेर आज हे झाड पाडण्यात आले. मनोर ग्रामपंचायतीचे चेतन पाटील, ग्रामपंचायत सदस्य साजिद खतीब, विनायक गोरहेकर, काँग्रेसचे मनोर शहर अध्यक्ष आसिफ मेमन, आलम शेख यावेळी सहकार्यासाठी उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28 क्राईम रिपोर्टर खलील अहमद पटेलची रिपोर्ट.